राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या दिवसभराच्या महत्त्वाच्या सकाळच्या झटपट आणि ठळक बातम्या. खतांचं लिंकिंग केल्यास फौजदारी कारवाई होणार. सिन्नरला कृषी विभागाच्या आढावा बैठकीमध्ये कृषी मंत्री कोकाटे यांचा इशारा. शेतकऱ्यांना 3720 कोटी रुपये विमा भरपाई मंजूर. खरीप हंगाम 2024मध्ये पीक नुकसानीपोटी शेतकऱ्यांना एकूण 3720 कोटी रुपये विमा भरपाई मंजूर झाली. त्यापैकी 9 मेपर्यंत 3126 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आले. आणखीन 307 कोटी रुपये शेतकऱ्यांना लगेच मिळणार आहेत, तर 287 कोटी रुपये सरकारने पीक विमा कंपन्यांना विम्याचा दुसरा हप्ता दिल्यानंतरच मिळणार आहेत. खरीप हंगामापूर्वी नियोजन बैठक, शेतकऱ्यांच्या हिताच्या योजना ग्रामपातळीवर पोहोचवा, पालकमंत्री शिरसाट यांचं आश्वासन. शेतकऱ्यांपर्यंत त्यांच्या हिताची योजना माहिती पोहोचली पाहिजे, त्यासाठी ग्रामसभेपर्यंत ग्रामपातळीवर योजनेची माहिती पोहोचवा. प्रत्येक विभागाच्या स्वतंत्र बैठका घेऊन शेतकऱ्यांना लाभ देण्याबाबत उपयोजना राबवा. खरीप हंगामामध्ये कोणालाही बाबीचा तुटवडा भासणार नाही याचं नियोजन करा, असे निर्देश राज्याचे सामाजिक न्यायमंत्री तथा जिल्ह्याचे पालकमंत्री संजय शिरसाट यांनी आज सोमवारी इथे माहिती दिली. शेतकरी कर्जमाफीवरून राजू शेट्टींचा सरकारवर टीका. महायुतीच्या नेत्यांनी हमीभावावर 20% अनुदान देऊ सांगितले होते, मात्र तेही आश्वासन पूर्ण केलं नाही. सोयाबीन, कापूस, हरभरा उत्पादक शेतकऱ्यांचं नुकसान झालं, त्यामुळे जवळपास 15,000 कोटी रुपयांचं शेतकऱ्यांचं नुकसान झालं आहे. गतवर्षी अनुदानावर पंप मिळाला, यंदाचा काय असणार? कृषी विभागाची योजना लॉटरी पद्धतीने लाभार्थ्यांना शेतकऱ्यांची निवड होणार का? गतवर्षी ऑगस्ट महिन्यामध्ये शेतकऱ्यांना 100% अनुदानावर फवारणी पंपांचा स्प्रे पंप लाभ मिळाला होता. यंदा 2025 आणि 26 या वर्षात अनुदानावर स्प्रे पंप मिळणार की अन्य साहित्य, याकडे शेतकऱ्यांचं लक्ष लागलं आहे. पीक विमा कंपनीचे 346 कोटी रुपये कमवले, शेतकऱ्यांच्या हाती मात्र 250 रुपये कोटीच टिकवले. खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर, आमदार कैलास पाटील यांचा घणाघात. मागील वर्षीच्या खरीपातील नैसर्गिक आपत्तीने झालेल्या नुकसानीपोटी जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 250 कोटीहून अधिक रुपयांची भरपाई येत्या 15 दिवसात त्यांच्या खात्यावर जमा होणार आहे. याशिवाय पीक विमा तसेच इतर अनुदानाचा 1000 कोटी रुपयांचा आपला सातत्यपूर्ण लढा सुरू असून लवकरच त्यालाही यश मिळेल, अशी माहिती आमदार राणा जगजितसिंह पाटील यांनी दिली. 8 तासाऐवजी 12 तास विद्युत पुरवठा करावा, शेतकऱ्यांची मागणी. मागणी पूर्ण न झाल्यास आंदोलनाचा इशारा. परिसरामध्ये विद्युत पंपधारक शेतकऱ्यांना मोठ्या प्रमाणावर उन्हाळी धानाची लागवड केलेली आहे. महावितरणकडून 8 तास विद्युत पुरवठा करण्यात येतो, परंतु 8 तासामध्ये ओलीत होत नसल्यामुळे धान पीक करण्याचा मार्गावर आहे. धान शेतीला भेगा पडलेला आहे, तर त्यामुळे विद्युत पुरवठा आणि तासाऐवजी 12 तास करण्यात यावा, अन्यथा आंदोलन करण्यात येईल, असा इशारा निवेदनाच्या माध्यमातून वीज वितरण केंद्र आंधळगाव येथील कनिष्ठ अभियंत्यांना देण्यात आले.
कर्जमाफी वसुलीसाठी शेतकऱ्यांमागे बँकांचा तगादा, थकबाकी देण्यास विरोध, तर महायुतीच्या नेत्यांनी घोषणा हवेतच, कर्जबाजारी शेतकरी आशेवर. 500 रुपये द्या, सावकारी परवाना घ्या, सामान्याची केली जाते लूट, जिल्ह्यामध्ये 92 जणांकडे परवाना. स्प्रे पंपाला 100% अनुदान मिळणार, 300 शेतकऱ्यांना केला अर्ज, ऑनलाईन करावा लागतो अर्ज. कापूस, सोयाबीन इतर तेलबिया उत्पादक शेतकऱ्यांसाठी ही योजना. शेतकऱ्यांना कर्जमाफी न दिल्यामुळे पिलखोड्यामध्ये शेतकरी नाराज. महायुती सरकारने सत्तेत येण्यापूर्वी निवडणुकीमध्ये शेतकऱ्यांना कर्जमाफी आणि महिलांना 2100 रुपये देण्याचं आश्वासन जाहीरनाम्यामध्ये दिले आहे. मात्र अद्याप शेतकऱ्यांची कर्जमाफी न दिल्यामुळे पिलखोड परिसरातील नाराजी व्यक्त करण्यात आलेली आहे. जिल्ह्यामध्ये 3.87 लाख eKYC बाकी आहे. मुदत 15 दिवसानंतर मिळाली तर 8.95 लाख रेशन कार्डधारकांची KYC पूर्ण झाली. कापसाची आवक वाढली, मात्र बाजार समित्यामध्ये कापसाचे दर 7600 रुपये प्रति क्विंटल, काही बाजार समित्यामध्ये 7800 रुपये प्रति क्विंटलपर्यंत कापसाचे बाजारभाव होते. 1297 क्विंटल सोयाबीन विक्रीच्या खोट्या नोंदी करून फसवणूक करण्यात आली. माल पोहोचला नाही म्हणून दोघांविरुद्ध तक्रार दाखल करण्यात आली. शेतकऱ्यांनो, विहिरीचे बांधकाम पूर्ण करा आणि अनुदान घ्या. तांत्रिक मान्यता मिळाली. विहीर बांधकामानंतर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अनुदान जमा होणार आहे. माल्चिंगवर मिरची लावा, अनुदान मिळवा, उन्हाळ्यामध्ये पैसे कमवा. कमी खर्चात जास्त उत्पन्न, पिकाची वाढवी होते जोमदार. वर्षभरानंतर गारपीटग्रस्तांना मदतीची प्रतीक्षा, तर 1 कोटी 18 लाखांचे नुकसान भरपाई शेतकऱ्यांना प्रतीक्षा. संग्रामपूर येथील गेल्या वर्षी झालेल्या गारपिटामुळे प्रचंड नुकसान झालेल्या संग्रामपूर तालुक्यातील 251 शेतकऱ्यांना अद्याप नुकसान भरपाई मिळाली नाही. राज्य सरकारने मदतीची घोषणा केली असली तरी वर्षभरानंतर अनुदानाची रक्कम शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा झालेली नाही. त्यामुळे मदतीची प्रतीक्षा असलेल्या शेतकऱ्यांमध्ये तीव्र नाराजी पसरली आहे. तालुक्यातील 26 आणि 27 फेब्रुवारी 2024 रोजी झालेल्या गारपिटामुळे 2500 रुपये मिळतोय गव्हाला भाव, शेतकरी संकटात, व्यापारी मात्र मालामाल. शेतकऱ्यांना पिकवलेल्या गव्हाला योग्य दर मिळत नाही. याबाबत उदाहरण सारकिन्ह परिसरातील अगदी स्पष्टपणे दिसून येत आहेत. शेतकऱ्यांद्वारे 20 ते 25 रुपये किलो दराने गहू विकला जात असताना त्याच गव्हाला व्यापारी खुल्या बाजारात 35 ते 38 रुपये किलो दराने विकत आहेत. यामुळे शेतकऱ्यांना अपेक्षित दर मिळत नसल्यामुळे व्यापारी मोठा नफा कमवत आहेत. जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना 57,000 शेतकऱ्यांना मदतीसाठी 7948 कोटी रुपये मंजूर झाले. लवकर शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात येणार हे पैसे. अकोल्यामध्ये गेल्या ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये अतिवृष्टी आणि पुराच्या तडाख्यात पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेल्या जिल्ह्यातील अतिवृष्टीग्रस्त 56,748 शेतकऱ्यांना मदत देण्यासाठी 18 मार्च रोजीच्या शासन निर्णयानुसार 79 कोटी 48 लाख 51 हजार रुपयांचा मदत निधी वितरित करण्यात मंजुरी देण्यात आली.
नुकसान होऊन 6 महिने उलटले तरी शेतकऱ्यांना भरपाई मिळेना. फारोळ्यातील शेतकऱ्यांची व्यथा, तहसीलदारसह कृषी विभागाला निवेदन, कारवाईची केली मागणी. खरीपाच्या तोंडावर येणार शेतकऱ्यांच्या हाती अनुदान. पंतप्रधान कृषी सिंचनचे 4.75 कोटी रुपये शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये येणार. पंतप्रधान कृषी सिंचन योजनेतील मागील 2 वर्षापासूनचे अनुदान प्रलंबित आहे. तर 9 मे रोजी राज्य शासनाने राज्यासह बीड जिल्ह्यातील प्रलंबित अनुदान मंजुरी दिली आहे. सदरील निधी कृषी आयुक्तालयामध्ये कार्यालयाकडे वितरित झाल्यानंतर बीड जिल्ह्यातील 1230 शेतकऱ्यांना पुढील 15 दिवसात म्हणजेच साधारण 24 मे पर्यंत बँक खात्यामध्ये हे पैसे जमा होणार आहेत. सरकार शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडणार नाही, एकनाथ शिंदे यांची सरकार शेतकऱ्यांसाठी मोठी गवाही. शेतकऱ्यांना कुठेही वाऱ्यावर सोडणार नाही, सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे राहणार आहेत, असे आश्वासन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिले आहे. तसेच अवकाळी पावसामुळे नुकसानी संदर्भात सर्व जिल्हाधिकाऱ्यांना सूचना केल्या असल्याची माहिती उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी दिली. राज्यात अवकाळी पावसामुळे झालेल्या शेतकऱ्यांच्या नुकसानावर भाष्य करत शेतकऱ्यांना वाऱ्यावर सोडलं जाणार नाही आश्वासन दिले आहे. तसेच आम्ही निवडणुकीमध्ये जो वचननामा दिला त्यानुसारच टप्प्याटप्प्यानं पुढे जात आहोत. लाडकी बहीण योजनेमध्ये विकास कामे आपण करत आहोत, असे शिंदे यावेळेस म्हणाले. पुढे बोलताना एकनाथ शिंदे म्हणाले, प्रिंटिंग मिस्टेक करणारे हे सरकार नाही, आम्ही जे बोलतो ते करतो. सरकारची आर्थिक परिस्थिती मजबूत होईल. सगळ्या योजना सुरू ठेवत असताना सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी उभे आहेत. सरकारला काटकसर करावी लागली तरी या बजेटमध्ये काही खात्यांना निधी कमी मिळाला आहे, मात्र पुढच्या जुलै पुरवणी बजेटमध्ये भरून काढू. कुठल्याही खात्यावर अन्याय करण्याची भावना सरकारची नाही, असे ते म्हणाले. माजी मंत्री संजय शिरसाट हे बोगस बियाणावर धाडी टाकून आणि लवकरात लवकर शेतकऱ्यांची ही कर्जमाफी आम्ही लवकरच करणार आहोत. पाथर्डी पारनेर नेवासा तालुक्यातील अवकाळी बरसला, शेतांना तलावाचं स्वरूप पाहायला मिळालं. सर्व काही ठिकाणी ओढे नाले वाहिले. आंबा जनावरांचा चारा पिकांचं नुकसान. खरीप हंगामातील मशागतीला वेग. आरटीवाले करतात शेतकऱ्यांकडून प्रत्येकी 1500 रुपयांची वसुली. डीपीसीच्या बैठकीमध्ये आमदारांनी केली तक्रार. पालकमंत्री म्हणाले, शेतकऱ्यांना सोडा अन्यथा तुमचा कार्यक्रम होईल. कर्जमुक्तीसाठी शेतकऱ्यांचा धडक मोर्चा. किसान ब्रिगेडच्या वतीने उपविभागीय अधिकाऱ्यांना निवेदन, कर्जमाफीची केली मागणी. मंगळूरपूर तालुक्यातील शेतकऱ्यांना कर्जमुक्त करण्याची मागणी करत किसान ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांना शेतकऱ्यांसह मंगरुळपीर येथील तहसील कार्यालयामध्ये धडक दिली. यावेळी विविध मागण्याचं निवेदन उपअधिकारी अधिकाऱ्यांना सादर करण्यात आले. राजकीय पक्षाने निवडणुकीमध्ये प्रचार दरम्यान शेतकऱ्यांना सातबारा कोरा करण्याचं आश्वासन दिलेले होते, मात्र सत्तेवर आल्यानंतर यांना आश्वासनाची अंमलबजावणी करण्यात आलेली नाही. याच पार्श्वभूमीवर शेतकरी संघटनाकडून तीव्र नाराजी व्यक्त केली जात आहे की जिल्हा नियोजन समितीच्या बैठकीत बोगस पीक विमा सर्वेचा पंचनामा. जिल्ह्यातील आमदार आक्रमक, बैठकीला गैरहजर असल्याचा 60 बीडीओंना नोटीस देण्याचे निर्देश.
मान्सूनपूर्व पावसाचा पिकांना तडाखा, केळी, संत्रा, आंबा बागांचं मोठ्या प्रमाणात नुकसान. बार्शी टाकळी तालुक्यातील पावसामुळे लग्न मंडपात वराड्याची धांदल, धाबा गावात उडाला लग्नाचा मंडप.